श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण तुळशी संबंधित अनेक वास्तुशास्त्रीय नियम, आपल्या घरामध्ये तुळस का असावी, त्याचबरोबर जर आपण आपल्या तुळशीजवळ एक दिवा लावत असाल तर हा दिवा आपण लावतो त्यामुळे आपल्यासोबत काय घडतं याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुळस हिला तुळशीदेवी किंवा वृंदादेवी असे म्हटले जाते. ती भगवान विष्णूंची अतिप्रिय आहे आणि लक्ष्मीचेच रूप मानले जाते. त्यामुळे तुळशीची पूजा केल्याने घरात लक्ष्मी म्हणजेच धन, सुख, शांती येते. तुळशीचे पान भगवान विष्णू, कृष्ण आणि नारायण यांच्या पूजेत अत्यावश्यक मानले जाते. कोणत्याही विष्णू पूजेत तुळशीशिवाय पूजन अपूर्ण मानले जाते. आपल्या धार्मिक ग्रंथांनुसार तुळशीची पूजा केल्याने पापाचे शालन होते आणि मोक्षप्राप्ती होते. तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावल्याने 7 जन्माचे पाप नष्ट होतात असं देखील म्हटलं जातं. तुळस ही औषधी वनस्पती आहे. तिचे पान सर्दी, खोकला, ताप आणि श्वसनाच्या क्रियांवरती अतिशय उपयुक्त असते. त्यामुळे ती आरोग्यासाठीही लाभदायक असते. तुळस घरात ठेवली की वातावरण शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि शांतता टिकून राहते. त्यामुळे दररोज तुळशीची पूजा करणे अतिशय शुभ असतं. तिला पाणी घालणे हे केवळ एक धार्मिक नव्हे तर वैज्ञानिकदृष्ट्याही अतिशय महत्त्वाचे असते. तुळशीची पूजा रोज आपल्या घरामध्ये आपल्याकडनं झाली पाहिजे. तुळशीची पूजा करण्याची पद्धत कशी आहे तर रोज सकाळी स्नान करून शुद्ध व्हावे. पूजा करण्यापूर्वी स्नान करणे अतिशय महत्त्वाचे असते. त्यामुळे आपले मन, वाणी आणि शरीर शुद्ध होते. तुळशी वृंदावनात म्हणजेच तुळशीची कुंडी असते तर तिथे स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे असते त्याच्या आजूबाजूची जागा. त्यानंतर तुळशीला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं. हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या. तुळशीला पाणी अर्पण करत असताना ओम तुलसय्य नमः किंवा ओम वृंदाय नमः या मंत्राचा जप करावा. तुळशीसमोर लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी आपण काढू शकता. छोट्या फुलांनी, अक्षदाने आणि नैवेद्याने तुळशी पूजन करा. फुलांमध्ये तुळशीचे पान कधीही तोडू नये. तुळशीचे पान नेहमी सकाळी तोडावे, पूजा वेळेस नाही. तुळशीभोवती 3, 5 किंवा 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. हे अत्यंत पुण्यदायी असते. प्रदक्षिणा घालत असताना यान मूले सर्वार्थार्थिनी, यान मध्ये सर्व देवता, यदग्रे सर्व देवाच्च तुळसी ताम नमाम्यहम् या मंत्राची जप जो आहे तर तो करावा. शेवटी माता तुळशीची प्रार्थना करावी. आपल्या घरामध्ये जे काही दोष, दुःख, दारिद्र्य आहेत ना, तर ते सर्व दूर करण्यासाठी देवी तुळशीला प्रार्थना करावी. तुळशीला कधीही रविवार, एकादशी या दिवशी पाणी घालू नये, कारण या दिवशी भगवान विष्णूंसाठी तुळशीने निर्जला उपवास जो आहे तर तो धरलेला असतो. तुळशीच्या पानांना नखांनी तोडू नये, हाताने तोडावे. तुळशी वृंदावन घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावे. तुळस ही आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असते. आपल्या घरामध्ये सुख शांती येणार आहे की दुःख येणार आहे हे तुळस आपल्याला अगोदरच सांगत असते. तर ते संकेत कशा पद्धतीने असतात बघा. तुळस हिरवीगार आणि टवटवीत दिसत असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी प्राप्ती, शांतता आणि आरोग्य उत्तम राहते. देव प्रसन्न असल्याचे लक्षण हे मानले जातात. घरात नवीन फांद्या तुळशीला फुटल्या, नवीन पाने फुटली तर घरात चांगले दिवस येणार आहेत, आर्थिक वाढ आणि आनंद वाढ होणार आहे, हे संकेत तुळस आपल्याला देत असते. तुळशीभोवती सुगंधी वातावरण वाटत असेल, देवता प्रसन्न आहेत आणि घरातील वातावरण पवित्र आहे असं वाटत असेल तर आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी साक्षात प्रवेश करत असते. तुळशीवर दररोज मधमाशा, फुलपाखरे किंवा पक्षी येत असतील हे अत्यंत शुभ मानले जाते. घरात लक्ष्मीचा वास असल्याचे चिन्ह आहे. तुळस माता आपल्याला अशुभ संकेत सुद्धा देत असते. तुळस सुकायला लागली किंवा पाणी गळायला लागली तर घरात ताणतणाव, कलह किंवा नकारात्मक ऊर्जा निर्माण झाल्याचे संकेत तुळस आपल्याला देत असते. त्यामुळे तुळशीची काळजी घरात पुन्हा शांतता प्रस्थापित करावी. तुळशीची पानं पिवळी किंवा काळसर पडत असतील तर घरातील वातावरण जड झालेले आहे किंवा कोणतेही नकारात्मक विचार करत आहे. त्यामुळे तुळशीसमोर आपल्याला ओम नमो नारायण या मंत्राचा जप करायचा असतो. तुळशीवर कीटक किंवा मुंग्या सतत दिसत असतील तर तुळशी वृंदावन शुद्ध करा आणि पवित्र गंगाजल किंवा गोमूत्र आपल्याला तिथे शिंपडायचं असतं. तुळस अचानक कोमेजली तर काही अपशकुनांचा किंवा बदलांचा संकेत असू शकतो. त्यावेळी नवीन तुळशीचे रोप लावावे आणि नियमित पूजा करावी. तुळस जिथे प्रसन्न असते तिथे लक्ष्मी विष्णू दोघेही वास्तव्य करतात. तिच्या माध्यमातून निसर्ग आपल्याला सांगतो, तू शांत, पवित्र आणि श्रद्धाळू राहा, सर्व काही योग्य होईल. तर हे सर्व संकेत तुळस माता आपल्याला देत असते. यामध्ये काही शुभ संकेत किंवा काही अशुभ संकेत असतात. त्यामुळे या संकेतांकडे चुकूनही आपल्याला दुर्लक्ष करायचं नसतं. आता बघा, प्रत्येक घरामध्ये रोज सकाळी किंवा संध्याकाळी tulshichi puja होते आणि तुळशीसमोर आपण दिवा लावत असतो. दिवा आपण आपल्या घरात का लावतो? तर दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होते. पण तुळशीसमोर दिवा का लावतो आणि ते जर आपण लावत असाल तर आपल्यासोबत काय घडतं याबद्दलची माहिती आता आपण पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम तुळशी देवे नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुळशी मातेची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल.
तुळस ही भगवान विष्णूची अत्यंत प्रिय देवी वृंदा मानली जाते. तुळशीसमोर दिवा लावणे म्हणजे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना प्रकाश अर्पण करणे. तुळशी वृंदावन हे घरातील पवित्र स्थान असते, त्यामुळे तेथील दिवा संपूर्ण घरातील अंधकार, अशुभता दूर करतो. म्हणतात की तुळशीसमोर दिवा लावलेला दिवा विष्णूला थेट अर्पण मानला जातो आणि त्याने लक्ष्मी प्राप्ती होते. तुळस आणि दिवा या दोन्ही पवित्र शक्तीचे संयोग आहेत. तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावल्याने आग आणि सुवास यांच्या कंपनांमुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. त्यामुळे घरात शांतता, समाधान आणि सकारात्मकता टिकून राहते. संध्याकाळच्या वेळी दिवा लावल्याने आसपासच्या ऑक्सिजनचा स्तर वाढतो. तुळशी स्वतः औषधी आहे. दिव्याच्या उष्णतेने तिचा सुगंध हवेत पसरतो आणि हवा शुद्ध होते. त्यामुळे श्वसन आरोग्य सुधारते आणि कीटक दूर राहतात. संध्याकाळच्या सूर्यास्ताच्या वेळी तुळशीसमोर दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. दिवा लावताना संध्याकाळी ओम नमो नारायणा या मंत्राचा आपल्याला जप करायचा असतो. घरात तुळशीसमोर दिवा लावल्याचे अनेक फायदे आपल्याला बघायला मिळतात. घरात लक्ष्मीचा वास वाढतो, घरातील कलह, रोग, अडचणी कमी होतात, वातावरणात प्रसन्न होते, पवित्र आणि आरोग्यदायी राहते. जिथे तुळस असते आणि तिच्यासमोर दिवा लावला जातो तिथे लक्ष्मी आणि विष्णूचे कायम वास्तव्य असते. त्यामुळे प्रत्येकाने रोज आपल्या घरामध्ये तुळशीसमोर संध्याकाळी दिवा हा लावलाच पाहिजे. दिवा लावल्यामुळे देवी लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये प्रवेश करते. कारण असं म्हणतात ना की संध्याकाळच्या वेळेस देवी लक्ष्मी ज्या घरामध्ये तुळशीसमोर दिवा लावलेला असतो त्या घरामध्ये ती स्वतः प्रवेश करते. त्यामुळे संध्याकाळी आपल्याला तुळशीसमोर दिवा हा आवर्जून लावायचा असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि दिवा जर आपण लावणं आपल्याला शक्य नसेल तर तुळशीची संध्याकाळी पूजा आवर्जून करावी. एखादी अगरबत्ती वगैरे हळदी कुंकू तुळशीला संध्याकाळी आवर्जून अर्पण करावं. यामुळे आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न राहते. देवी लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहतात आणि आपल्या सर्व पापांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. तर अशा पद्धतीने तुळशीची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. आपण तुळशीला कधी पाणी अर्पण करावं, दिवा कधी लावावा याचीही माहिती आपण बघितलेली आहे. त्यानंतर आता बघा, ज्या वेळेस गुरुवार असतो, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला तुळशीला या दोन वस्तू अर्पण करायचे असतात, ते म्हणजे हळद आणि गाईचं जे कच्चं दूध असतं ते. जर गाईचं कच्चं दूध आणि हळद आपण गुरुवारी तुळशीला अर्पण केलं तर भगवान विष्णू आपल्यावरती अखंड प्रसन्न होतात आणि घरामध्ये धनधान्याची बरकत होते. या सर्व गोष्टी जर आपण पाळल्या तरीही आपलं जीवन जे आहे तर ते सफल होतं.
जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होतात. भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची विशिष्ट कृपा ही आपल्यावरती होत असते. तर नक्की आपण तुळशीसमोर दिवा जो आहे तर तो लावला पाहिजे आणि जेणेकरून आपल्या घरातील सर्व जे त्रास आहे तर ते नष्ट होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.